कोथिंबीर घालूया आपण आता भाजीमध्ये. आपली सफेद वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. ही बघा, नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? ही बघा, आजची आपली रेसिपी आहे सफेद वाटाण्याची बटाटा घालून केलेली मालवणी पद्धतीमध्ये झणझणीत आणि चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. मग चला तर ही भाजी मी कशी बनवली ते आपण पाहूया. नमस्कार, आज बघा तुम्हाला मी इथे पांढऱ्या वाटाण्याची उसळ करून दाखवणार आहे. त्यासाठी मी रात्रभर हे वाटाणे भिजत घालून ठेवलेले होते. एक वाटी वाटाणे ठेवलेले होते भिजत घालून, ते फुलून बघा असे 2 वाट्या, 2 ते 2.5 वाट्या असे झालेले आहेत. त्या वाटाण्यांमध्ये घालण्यासाठी मी इथे बघा बटाटा चिरून ठेवलेला आहे. एक बटाटा घेतलेला मीडियम आकाराचा, त्याच्या अशा फोडी मी मोठ्या मोठ्या करून ठेवलेल्या आहेत, त्या पाण्यात ठेवल्या, कारण मग बटाटा काळा पडेल ना, त्यासाठी मी इथे पाण्यात ठेवलेला आहे बटाटा चिरून. ही भाजी मी म्हणजे उसळ मी कुकरमध्ये करणार आहे. त्यासाठी इथे बघा मी कुकर ठेवला आहे गॅसवरती. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. साधारण मी 3 ते 4 चमचे तेल घालणार आहे, म्हणजे 1.5 पळी मी तेल घातलं आहे त्यामध्ये. बघा तेल साधारण तापत आलं की आपण त्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडल्यानंतर आपण पाव चमचा इथे हिंग घालूया. आता आपण त्यामध्ये कढीपत्ता घालूया. ही सर्व फोडणी आपण लो टू मीडियम गॅसवरतीच करायची आहे. आता आपण त्यामध्ये बघा इथे तेजपत्ता घालूया. तेजपत्ता घातल्यानंतर इथे बारीक चिरलेला आपण कांदा घालूया. हे पहा, मीडियम कांदा घातलेला आहे मी बारीक चिरून. आता आपण असं चांगला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा. लो टू मीडियमच गॅस ठेवायचा आहे आपल्याला. आता आपण त्यामध्ये बघा अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालूया. ही मी घरीच बनवलेली आहे, ताजी बनवली आहे मी. ती पण अशी 1 मिनिटभर आपण अशी परतून घ्यायची, कारण कसं त्याचा कच्चेपणा सर्व जायला पाहिजे. कांद्याचा पण कच्चेपणा असतो, परत आलं लसूणचा पण कच्चेपणा निघून जायला पाहिजे. त्यामुळे आपण असं 1 मिनिटभर असं चांगलं असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. आता आपण त्यामध्ये बघा एक मीडियम आकाराचा टोमॅटो लाल कलरचा आहे बघा, बिया काढून मी घेतलेला आहे, तो पण त्यामध्ये घालायचा आहे आणि तो पण चांगला असा एकजीव करून घ्यायचा आहे सर्व साहित्य. हे बघा आपल्याला कांदा, टोमॅटो आणि आलं लसूणच्या पेस्टचा आपण कच्चेपणा गेल्यानंतर आपण त्यामध्ये आता हळद घालूया पाव चमचा. 1 चमचा इथे मी मालवणी मसाला घेतलाय, 1 ते 1.5 चमचा घालायचा. काश्मीरी आपण मसाला घालूया, एक कलर येण्यासाठी फक्त, याला कसं तिखटपणा नसतो, हा 1 चमचा घालायचा आपण. हा पहा गरम मसाला घालायचा इथे पाऊण चमचा घालायचा.
धना पावडर घालूया अर्धा चमचा. आता हे सर्व मसाले आपण परत एकजीव असे करायचे 2 मिनिटासाठी. हे पहा, त्यामध्ये ना मी थोडंसं पाणी ऍड करते, म्हणजे ते सर्व साहित्य चांगलं असं शिजेल आतमध्ये, म्हणजे करपणार नाही, लागणार नाही, चांगलं शिजून जाईल, कच्चेपणा त्याचा व्यवस्थित असं निघून जाईल. हे पहा, आपण त्यामध्ये हे बघा भाजकं वाटप टाकायचं आहे कांदा खोबऱ्याचं मालवणी पद्धतीचं, ते पण असं चांगलं आपण परतून घ्यायचं व्यवस्थित असं. हे मालवणी पद्धतीचं वाटण मी अगोदर दाखवलेलं होतं तुम्हाला, मी याचा पण व्हिडिओ मी अगोदर अपलोड केलेला आहे. हे वाटप घातल्याने आपली भाजी एकदम स्वादिष्ट होणार आहे आणि खूप छान लागणार आहे. लग्नाच्या पंक्तीमध्ये जशी भाजी असते, आपण पूजेला वगैरे करतो भाजी पांढऱ्या वाटाण्याची किंवा सफेद वाटाणा असं काही म्हणू शकता तुम्ही, तशी भाजी होणार आहे व्यवस्थित अशी. बघा सुंदर. आता आपण त्यामध्ये वाटाणे घालूया, हा बटाटा घालून घेऊया आणि चांगलं असं मिक्स करूया. हे बघा व्यवस्थित असं चांगलं मिक्स करूया. तुम्हाला जर तिखट अजून पाहिजे असेल तर तुम्ही मसाल्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. कोणाला जास्त तिखट आवडतं, कोणाला कमी आवडतं तिखट, जसं तुमची खाण्याची पद्धत असेल तसं तुम्ही कमी जास्त त्यामध्ये करू शकता. आणि सर्व साहित्याची लिस्ट ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे, त्यामुळे मी साहित्य अगोदर सगळं दाखवलं नव्हतं. घालताना तुम्हाला मी अगोदर सांगते तेवढंच की एवढं एवढं घातलंय म्हणून, पण तुम्हाला जर बघायचीच असेल तर साहित्याची लिस्ट ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असते. सर्वात शेवटी आपण हे बघा मीठ टाकायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि मग मीठ टाकल्यानंतर परत आपण एकदा असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. रूम टेम्परेचरचंच पाणी आहे, गरम पाणी वगैरे ऍड नाही करायचं, कारण आपण कुकरमध्ये करतोय ना. हे बघा मी इथे 1 ते 1.5 ग्लास असं पाणी टाकणार आहे. जेवढं तुम्हाला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे तसं तुम्ही पाणी ऍड करायचं आहे. मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण चांगलं असं परत मिक्स करायचं आहे. हे पहा, आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पहा, शिट्टी लावून आपण 2 ते 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. हे पहा, आपल्या कुकराच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. वाव, बघा किती छान झालंय. बघा कुकर थंड पण झालाय आपला, बघू शकता तुम्ही. आणि भाजी आपली चांगली शिजलेली आहे, दाखवते ते सुद्धा तुम्हाला मी.
हे पहा, वाटाणे पण छान शिजलेत, ते बघू शकता तुम्ही, मस्त शिजलेत वाटाणे. आणि इथे बटाटा पण शिजलाय बघा, मस्त शिजलाय बटाटा, एकदम छान पिठूळ असा झालेला आहे. हे बघा, झणझणीत चमचमीत आणि मालवणी पद्धतीमध्ये सफेद वाटाण्याची भाजी मी तुम्हाला दाखवलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.